आता जवळपास सहा वाजल्यात. सहा वाजता बघा सूर्य मावळलाय संध्याकाळचा. आणि किराणा दुकान उघडायचंय, त्याच्यामुळं गावाकडे जायचंय. पण पाऊस आलता आता, पाऊस रोडवर बघा पाणी दिसतंय. उन्हाळ्यात पाऊस चालू आहे म्हणायचं. तसंच इकडं रेल्वेचा भराव. आणि चाललोय आता गावाकडं, पटकन जायचं. किती मस्त वातावरण झालंय पाऊस काळात, भारी वाटतं. पाऊस आला आभाळ आला तरी भारी वाटतंय. आता कसं आहे माहिती का, माझ्या एवढी धावपळ कोणाचीच होत नाही. कारण त्याचं काय आहे की मी पाच वाजता येत असतो दुकान उघडायला, पण आज जरा जास्तच उशीर झालाय. कारण काय काढून द्यायचं होय. चल अगोदर इकडे कोणतं काय पाहिजे तुला?
नऊ कपडे घातले नाही तर नाही घातले तुम्ही.
नवे कपडे घातलेत कुणी? मी नाही घातले.
नाही.
अरे मी आता काय केलंय, आष्टून आलोय दुकानाहून, फक्त तोंडच धुतलंय. तुलाच मला बघायला यायचं होतं की मागं करतोय काय विराज, दिवसभर केलंय काय विराजनी. कारण विराजची मम्मी तर नाही म्हणलं विराज कसा राहतोय आज बघायचं होतं, म्हणून मी आलतो. तर विराज काय म्हणतोय, मला टमाटा कापायचं पाहिजे, टमाटा कापायचं पाहिजे. आता काय पाहिजे आणि कुठं ठेवलंय? हा तर मी बघून देतो तुला, रडू नको. ललतो. तर काय केलं आज दिवसभर झोपला होता ना? बाई म्हणली आता की विराज झोपला होता, दुपारी आंघोळ केली. कुणी कुणी आंघोळ केली दुपारी? ऊन लागत होतं का दुपारी?
मी मी
तो केली आंघोळ?
मी एकट्याने केली नाही, मग दीदीला नाही केली.
मग कुणी कुणी आंघोळ केली?
मी केली एकट्याने.
तो एकट्याने केली. दिदीनी?
दीदीने पण नाही केली.
दिदीनी पण नाही केली.
नाही.
बरं मग तू झोपी गेलता आत्ता?
हं.
कधी उठला तू?
हे कशाने कशाने लागल?
काय हसते. चला गिरायकाला गिरायक द्यावं लागेल आम्हाला, गिरायक पण येते आमच्याकडं. हम्म तू देतो गिरायक काय पाहिजे? अशी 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 ओ असं असं काय असते? <laughs> मिस्त्री बरोबर ओळखीलं.
मुसली.
मिस्त्री पाहिजे गिरायकाला, मिस्त्री देऊ दे एक. हा दे पैसे घे, तीन रुपये दिले विराजनी. टाळी दी. ए very good very good very good very good very good. काय करती?
बोलायचं नाही.
हा
बोलाय
बोलायला येत नाही तिला?
कोण
काऊन नाही बोलत? बघ ताटा करती, बघ ताटा करती,
बोलाय कोण नाही येत.
बोलायला येत नाही, मुक्की आहे ती. मिस्त्री त्यामध्ये हात करते अशी. कशी करते बोट? तू करत दाखव बरं, तू करून दाखव बरं, कसं करते ती? बघ कशी म्हणते, जेवण केलं का, जेवण केलं का? नाही जेवण नाही केलं, जेवण केलं म्हणते. ते म्हणते बोलायला कोण येत नाही बोलायला. मम्मी गावाला गेली म्हणा. काय म्हणते, काय म्हणते ती?
चला आता पर अंधार पडलाय विराज. हम्म अंधार पडलाय. आलता कोण रानात आलता का? नाही ना, का आलता? अंधार पडलाय बघ तिकडं, लाईटा लागल्या, आता अंधार किर. टिप्पर यायचे संध्याकाळी अंधाराचे. मग पाईप वगैरे काढलाय का बघू, नाही तर पाईप खोलावं लागेल आपल्याला.
यार अंधारा यायचे ना,
अंधारात येणार आहे तर तिथं पाईप आहे अजून रानात, तो खोललाय का म्हणलं बघत होतो, पण नाही खोलला, तर आपण काढवलो. आता काय करू, दुकानात अगोदर बघू गिरायक ते खोलून ठेवावं लागेल ना.
कशाने काढू?
मग टिप्पर आल्यावर तिकून येणार आहेत रोडकून, डांबरे रोडकून अशी टिप्पर येणार आहेत. मग इथं माती टाकल्यावर कुठं पाईप काढून टाकावं लागेल ना, चेंगरम पाईप फुटन. तर येणार आहेत अजून एक दीड तासाने असं म्हणते, फोन आलता
जेसीबीने काढून टाकायचं ना.
जेसीबीनी.
हा ती
बरं आहे ना. चला आता काय करायचं आपल्याला, दुकान दुकानात जाऊ, थोडं गिरायक करू, माघार येऊ आणि मग आपण पाईप काढू. हा मग टिप्पर आलं आपण वर येऊ रानात.
काय केलं त्यांनी?
हा चालतो तर रानात बघा किती अंधार पडलाय किर. आता अंधार पडलाय, पण काय झालंय, टिप्परवाल्याला फोन आलता की येत होता आम्ही एक दोन तासाने कोण तुमच्याकडे टिप्पर पाठवून देतो. आता आलता फोन, येतोय की नाही काय माहीत, पण मला आपलं रानातली तयारी करून घ्यावं.
दीदीच्या पप्पा काय येणार आहे ना?
आता अंधार पडलाय, उजेड नाही.
दीदीच्या पप्पा काय येणार आहे ना?
चल बरं घरी. हा हा चल बरं घरी, घरी जाऊ, दुकान बघू थोडं आणि थोड्या वेळाने वर येऊ मग.
कशाने काय केलंय? द्या ना, द्या ना, द्या ना.
जायचं तुला पाहिजे होय?
हा
हो तिकडे बघ ना माग कसं आबाळ आलंय.
हो.
चल टपकन दुकानात गिरायक आलंय, गिरायक देऊ आणि मग माघारी येऊ आपण. हा यायचं ना माघारी? हम्म गिरायक देऊ आपण, मग माघारी येऊ. टिप्पर आले ना रानात येऊ आपण, अंधार पडले. सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर रातच्याला काय केलं, हिडू जो होता तो आपण संध्याकाळचा गर्दी वाढली तर बंदच केला. तर आता सकाळ सकाळ आम्ही दुकानात येतो, विराज आणि मी. तर विराजला काय पाहिजे? फुगा. तर फुगे देतोय मी विराजला. तर विराज तुला फुगा देतो मी घेऊन. इथं उभा राहा एक मिनिट, गिरायक मला देऊन दे थोडंसं. ओके हा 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 तसं होतंय. चला काही सावली येत, ऊन लागतंय, चल फुगा वय देतो देतो.
काका द्या ना फुगा.
रात्री तर काय काय हेडीवचं तर कॅन्सल झालं. रात्री असंच गिरायक होतं, आता पण गिरायक चालू आहे. तर रात्री काय म्हणलं माती नीन मातीवाले नाही आले. सकाळी म्हणले काहीतरी गोठाळा झालाय. आता काय करतो, सकाळ सकाळ आठ वाजल्यात, आता जेवण वगैरे करतो आणि डायरेक्ट त्यांच्याकडे जातो. डायरेक्ट त्यांच्याकडे जातो म्हणजे तलावावर जातो, तिकडे काय काय झालंय सिस्टम काय नाही बघतो. आणि चालू असलं तर त्यांना जरा बळजबरी करून घेऊन येतो, कारण माती टाकणं गरजेचं आहे. काय माया मागं पुन्हा मग दवाखाना वगैरे आहे त्याच्यामुळं. तर म्हणलं जितक्या लवकर होईल तेवढं बरं होईल. टाईम हाय पण आपल्याला मला वेळ नाही समजा, तर त्याच्यामुळं जितक्या लवकर होईल तितकं बघू. आता तलावाकडे जाणार आहे मी, तर तलाव कसा आहे काय रोड बघतो, प्रयत्न करतो रोड चांगला आहे का काय, जाता येईन का. मोटरसायकल जात नाही म्हणते, मग दुसरा रोड आहे का एखादा बघतो, नाही तर मग टिप्परमध्ये बसून जातो, काहीतरी करतो. तर पुढचं पण व्हिडिओमध्ये मी दाखवतो ते कसं आहे काय जायचं. तर गेलो तर तर जायचं आता तर निर्णय घेतला, पण अजून काय होतं काय सांगता येत नाही. तर सकाळ सकाळ आता चाललंय आवरायचं, विराज ओरडतोय. आता विराजची मम्मी नसल्यामुळे त्याला बी लक्ष द्यावं लागत आहे. आणि त्याच्यानंतर आता काय करतो, जेवण करतो आणि जेवण केल्यावर बघतो जाण्याचं. तो पुढचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. ओ बाळा, ओ काय पाहिजे तुला?
हाताकडे द्या.
काय पाहिजे?
पप्पा
फटाकडा असतो. आणि कुठे आहे फटाकडा आपल्याला? आहे का आता? संपले ना फटाकडे? हा हा
थांबतो माझा.
काय दाखवतो आम्हाला? मला काय दाखवतो? सायकल पाहिजे तुला लगेच. ऊन लागत आहे. हा चल लवकर इकडे चल. सायकल तुला नंतर काढून देतो तुझी सायकल. चल इकडे ये. आता मी रेडी झालोय, निघालोय. अं, तिकडे जायचंय तलावाकडेच बघायला काय झालंय काय नाही, मातीचं बघून येतो असं चालला विषय. पण विराज म्हणत होता मला खेळायलाच कोण नाही, खेळायला कोण नाही, दिदीला सांगा. आता पणू गेली दुकानातून, आमची चुलत बहिणीची पोरगी आहे, तर मग त्यांना बोलिलंय खेळायला, म्हणजे विराज खेळन, मी जातो तलावाकडे बघतो काय नियोजन आहे काय नाही, एक चक्कर मारतो. तर सगळंच नियोजन करावं लागत आहे. आता तलावाकडे जायचं, जर बघू काय आहे. आता म्हणले संध्याकाळी टाकू तर संध्याकाळी, दुपारी म्हणले तर दुपारी. आज दुपारी तर काय होणार नाही असं मला वाटतंय, पण एक तलावाकडून चक्कर आणली म्हणजे जरा बरं होईल. आणि तसाच जातो आष्टीला, पुन्हा आष्टीचं दुकान उघडितो, पुन्हा येताना काही सामान घेऊन पुन्हा संध्याकाळी पाच वाजता दुकान उघडायला पुन्हा माघारी यायचं. तर बघू आता मातीवाली कधी येते, मातीवाल्याच्या मागं लागावं लागेल, कारण वेळ अवघड आहे. म्हणजे दुकानांनी त्यांनी वेळ भेटाना आणि आपल्या मागं अडचणी एक तर भरपूर, त्याच्यामुळं लवकरात लवकर घेतो त्यांच्याकडून, अं, बोलतो त्यांच्याबरोबर. टपकन जर भेटले टिप्पर तर लगेच माती सुरू करतो. आता ते म्हणले ते रात्री सुरू करू, तर आज तर मला वाटत नाही सुरू होते. संध्याकाळी झाली झाली तर संध्याकाळी नाही व्हायची, त्याच्या दुसऱ्या दिवशी. पण आज जर जाऊन आलं तर उद्या उद्या तरी होतील कमीत कमी. त्याच्यामुळे चाललोय तलावाकडे, बघतो त्याचा एक स्पेशल हेडो बनवतो जर गेलो होतो तिकडं तर. तर शे- तर चला आता विराजन मी आहे दुकानात दुकानात आता जर असं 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 जर हा हा अरे अरे हा आता बोलू ना आपण, असं धर ना, अगोदर अगोदर धर ना, तू बोल ना, असं धर ना, लांब लांब धर, आपण दोघं दिसतो ना.
द्या ना. हायचं आता हायचं आमच्या दुकानात.
हा बोल आता. आम्ही आता दुकानात बसलो होतो आमच्या. हाय कर.
आता हाय.
हाय. तर आम्ही आमच्या दुकानात बसलो ते.
थांब थांब ना, थांब ना.
हाय, चला ना.
मी लावतो.
हा? बोल ना तू मग. मला काका चालत असते हा म्हण.
हाय बाय काका चालले तर आजीला.
असं लांब धर, तू दिसला तर पाहिजे ना मग हाय गाईज म्हणायला. असं लांब धर, धर इथं. हा एक मिनिट, हा एकच मिनिट, अजून असं धर. हा एक मिनिट, माझ्या दिसा ना मग मी धरतो, थांब, तुला ते दिसा ना असं. हा आता हा हा बोल बोल बोल, हाय गाईज म्हण. हा बोल बोल, दिस दोघं.
थांब, मी करतो मी करतो आम्ही.